SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
पोहोच आहे. आपण त्याच्यावरती लवकरात लवकर ऍक्शन घ्यावी अशीच आमची एक मागणी आहे.
डीवायएसपी साहेबांनी जर ऍक्शन घेतली नाही तर आपण काय करणार?
डीवायएसपी साहेबांनी जर दिलेल्या निवेदनाचा विचार जर केला नाही, त्यांनी जर ऍक्शन घेतली नाही, तर आम्हाला आंदोलनाची हाक ही मारावं लागेल, आंदोलन उभं करावं लागेल. आणि आंदोलनाच्या माध्यमातून जरी आम्हाला न्याय नाही जर मिळाला तर आम्हाला याचिका दाखल हायकोर्टात करावं लागेल. आणि पहिली गोष्ट अशी, हायकोर्टानेच या, या हायकोर्टानेच डीजे लावण्याची बंदी आणलेली आहे आणि पोलीस प्रशासन हायकोर्टाचा जरी अवमान जर करत असेल तर ही संविधानाला कुठेतरी धोकादायक विषय ठरतो हा. कारण की आम्ही सर्व संविधानाने संविधानाला मानणारी माणसं आहोत, संविधानावर हा देश चाललेला आहे आणि संविधानाचा जर कुणी गैरवापर करत असेल, संविधानाचा अपमान करत असेल, संविधानाचा कायद्याचा उल्लंघन करत असेल, तो खरंच तो भारतीय आहे का? आणि आता कुटुंबाच्या माध्यमातून आणि काही गावकऱ्यांच्या माध्यमातून अशा गोष्टी कळतात की आम्ही जर पोलीस स्टेशनला गेलो किंवा काही आम्ही जर कोणता प्रश्न जर घेऊन गेलो तर पोलीस प्रशासन आम्हाला हाडतूड करतात, आमच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न करतात, आम्हाला व्यवस्थित न्याय मिळवून देत नाही. तर मी कुटुंबांना देखील आणि जुन्नर तालुक्याच्या जनतेला देखील मी सांगणार आहोत की तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, पोलीस प्रशासन हे आपल्यासाठी आहे, पोलीस प्रशासन हे आपल्यासाठी आहे, आपल्या मदतीला धावून येण्यासाठी आहे. आपला काही अडीअडचण निर्माण झाली तर आपण पोलिसांकडे जायलाच पाहिजे. परंतु पोलिसांना पण एवढं सांगू इच्छितो की आपण समाजाचे रक्षक आहोत, भक्षक बनायचं तुम्ही काम करू नका. तुम्ही रक्षक आहात, आम्ही टॅक्स पेयर आहे. आम्ही एखादी लहान पोरगी जरी चॉकलेट खाती तरी त्या एक रुपयाच्या माध्यमातून पण ती टॅक्स पे करते, त्यातून तुमचा पगार निर्माण होतो आणि तेव्हा तुम्हाला तुमचं घर चालतं. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमचे सेवक आहात. जे काही कुटुंब तुमच्याकडे येईल, जे काही कुटुंब तुम्हाला न्याय मागायला येईल त्यांना तुम्ही न्याय द्या, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही तुमच्याशी संपर्क साधूच व डीजेच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, डीजेचा जो प्रकार घडलेला आहे आताच कोणत्या गावी बोलले ताई तुम्ही?
गोदरे गोदरे.
गोदरे गावामध्ये गणपती विसर्जनचा पाचवा दिवस होता आणि तेव्हा डीजे पाच सहा गाड्या आणून त्यांचे कॉम्पिटिशन लावले होते की कोणाचा आवाज किती मोठा, आणि त्यांना इनाम ठरला ठरला होता. डीजेला जर बंदी असून जर चार पाच जर डीजे असे वाजत असतील, अस हे असंविधानिक विषय आहे हा, आणि हे पोलिसांना दिसत नाही का? पोलिसांना एवढंच विनंती आहे की जुन्नर तालुक्यामध्ये जर कुठेही जर डीजे जर वाजला तर याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, पोलिसांचा डीजे आम्ही वाजवणार हे तुम्हाला सांगू इच्छितो.
वंचित बहुजन आघाडीने आंदोलन अं, उभं केलं तर त्याच्या माग पाठीशी अं, अख्खा समाज राहणार का?
हा.
यावर तुमची काय भूमिका आहे?
हो, आमचा समाज अख्खा तुमच्या पाठीमागे राहणार.
वंचित बहुजन आघाडीच्या.
हो.
आणि कसं आहे, ह्या पोलीस प्रशासन जेवढं गुन्हेगार आहे ना, मग कसं डीजेला बंदी असून असून सुद्धा, आणि ते पण जुन्नर तालुक्यात मेन ठिकाणी पोलीस प्रशासन पुढे गेलत, त्याच्यावर बंदी आहे तो तुम्ही चालू कसे ठेवले?
बरोबर.
हा, मोठ्यांसाठी नियम आहे आणि गरिबांना नियम नाही का? आणि त्याच्यातून एवढी दुर्दैवी घटना घडलेली आहे, आमचा जीव गेलेला आहे आणि तुम्ही तिथून पळून जाताय.
पोलिसांनी जर समजा हा डीजे जर वेळीच रोखला असता तर ही घटना घडली नसती.
हा, वेळीच घ- हे रोखलं असतं तर एक घटना घडत नव्हती.
ताई
वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे तुम्ही ठाम आहे ना?
हा, आम्ही ठाम आहे.
ताई तुम्ही काय काळजी करू नका. जोपर्यंत आपल्या मुलाला न्याय मिळत नाही तोपर्यंत
हा.
तोपर्यंत आम्ही शंभर टक्के तुमच्या बरोबर राहणार.
आम्ही शांत बसणार नाही. ज्या दिवशी पोलीस प्रशासनाला गुन्हे दाखल होतील त्या दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच्या माध्यमातून ही खरी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अर्पण करू आम्ही. चला.